आमदार मंगेश चव्हाण यांचे निकटवर्ती असलेले ॲडव्होकेट धनंजय ठोके यांनी थोड्या वेळापूर्वी केलेल्या एका फेसबुक पोस्टमुळे चर्चांना सुरुवात झाली आहे. नेमकी काय आहे ती पोस्ट, आपण जाणून घेऊया या काही मिनिटात. आमदारकी एवढी सोपी असते काय? त्याला काय जमेल ते, या एका वाक्याने प्रेरणा घेऊन सुरू केलेला प्रवास हा लवकरच रंजक आणि हैरतअंगेज ठरणार. आमदार चव्हाण यांचा राजकीय प्रवास रंजक तर झालाच आहे, जे कोणाला जमले नाही ते करून दाखविले. मात्र हैरतअंगेज ठरणार म्हणजे उद्या असलेल्या शपथविधीपूर्वी केलेली ही पोस्ट, त्यात त्यांचे निकटवर्तीय म्हणजे चाळीसगावकरांना आमदार चव्हाण यांना मिळणाऱ्या मंत्रिपदाचा हैरतअंगेज सु सुखद धक्का असेल का, अशी चर्चा ॲडव्होकेट ठोके यांच्या फेसबुकवरील पोस्टने सुरू झाली आहे. ती चर्चा उद्या सत्यात उतरेल असे मान्य करावे लागेल, कारण ॲडव्होकेट ठोके यांची फेसबुक पोस्ट व त्यांची आमदार चव्हाण यांच्याशी असलेली जवळीक यांची बेरीज केल्यास ही पोस्ट नाही तर भविष्यवाणी समजावी लागेल.